तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे ये सरकार हमसे डरती है, ई डी को आगे करती है. अरे ये सरकार हमसे डरती है, ई डी को आगे करती है. वादा रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा, तुम संघर्ष करो. राष्ट्रवादी पक्षाचा रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वादा रोहित दादा, रोहित दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओके. अरे या त्रिगाडी सरकारचं करायचं काय? अरे या खोके सरकारचं करायचं काय? अरे या ट्रिपल इंजिन सरकारचं करायचं काय? अरे एकच वादा, एकच वादा.
राष्ट्रवादी पक्षाचे हृदयाचे, युवकांचे हृदयस्थान असलेले रोहितदादा यांच्या विरोधात ईडीने नोटीस काढलेला आहे आणि आज त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या ईडीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. कर नाही तर डर कशाला अशा उद्देशाने रोहितदादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्याने गेलेल्या आहेत आणि सर्व सरकारच्या विरोधात जे काही बोलणं झालेलं आहे ते सरकार त्यांना घाबरलेलं आहे. संपूर्ण Maharashtra त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता आपल्याला याच्यापासून धोका आहे, रोहितदादापासून धोका आहे असं सरकारला वाटत असल्यामुळे त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. ईडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ईडी हे एक आपल्या भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लागलं, सर्व जनतेला वाटू लागलं आहे. आणि या ह्याच्यातून रोहितदादांना काहीच होणार नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्याने त्या ईडीच्या ऑफिसला सामोरे गेलेला आहेत आणि ते नक्कीच बाहेर पडतील. जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण Maharashtra त राष्ट्रवादी पक्ष, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण Maharashtra भर आंदोलन करण्यात येईल आणि रोहितदादांना संपूर्ण Maharashtra त्यांच्या युवका युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि युवक त्यांना नक्कीच ह्या संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या ताकदीनं असं मला वाटतं. आणि या सरकारने जागेच जागा जागा व्हावं आणि रोहितदादांना सही सलामत बाहेर सोडावं असं मला वाटतं. आणि रोहितदादांनी काहीच केलेलं नाही आहे तरी देखील सूड भावनेने हे करत आलेलं आहे. हे सर्व Maharashtra तल्या सर्व जनतेला कळू लागलं आहे आणि ह्या ईडीनं समजून यावं घ्यावं असं मला वाटतं. जय.